करायचं काम, आणखीन चांगल्या पद्धतीने करायचं काम हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे. मैत्रिणींनो, जाता जाता शेवटचाच मुद्दा तुम्हाला सांगते. इलेक्शन आलंय आता, मी सगळीकडे मंत्र सांगते, तुम्हालाही सांगते. इलेक्शन आलंय, आमचे दाजी आमचे भाऊ तुम्हाला सांगतील रात्री जेवण करू नको, समजून जा, है ना. जेवायला गेले जाऊ द्या त्यांना, पण जेवण करून आल्यानंतर एकच मंत्र सांगायचा आहे. सांगाल का? त्यांना सांगायचंय, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. लक्षात ठेवा, आपल्याकडे चार घड्याळं पण आहेत, त्यामुळे नवरा आला का त्याला हे सांगायचं, काय सांगायचं? खा कुणाचं पण मटण, पण दाब मात्र कमळाचं बटन. लक्षात ठेवा. सकाळी चहा द्यायला जाल, परत मंत्र चालू, काय का मागच्या कराल ना, काय सांगाल? खा कुणाचं पण मटण, पण दाब, अगं आवाजच नाही, पण दाब कुणाचं बटन, हे सांगाल का नाही? त्याच्यामुळे जरी असेल नवऱ्याच्या डोक्यात मटण, तरी तो दाबील तिकडं जाऊन कमळाचं आणि घड्याळाचं बटन. एवढं लक्षात ठेवा. आपली निवडणूक एकवीस तारखेला आहे, एकवीस वीस तारखेला निवडणूक कधी आहे? वीस तारखेला निवडणूक आहे. किती तारखेला? किती तारखेला? मंत्र कधीपर्यंत जपायचं आहे? वीस तारखेपर्यंत. आधीची वेळ अशी होती, नवरा निघताना सांगायचा या याच्यावर निशाणीवर ठप्पा मार. आता आमच्या लाडक्या बहिणी दाजीला सांगतात, माझ्यासोबतच चला आणि तिथे जाऊन कमळाचं बटन दाबा. एवढी ताकद या लाडक्या बहिणींना त्यांच्या देवाभाऊने दिली आहे, भारतीय जनता पार्टीने दिली आहे. आणि म्हणून सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप ही नगराध्यक्ष आहे. जरा उभी राहा ताई, हिला एकटीला निवडून देऊन जमायचं नाही, हिचं तर बटन दाबाच. तिच्या बरोबर प्रतीक्षा मेटकरी, वेताळा भगत, अश्विनी मुरडे, समाधान हेंबाडे, अरुणा खवतोडे, विजया गुंगे, चंद्रकांत घुले, मोहम्मद उल्फा, अहमद मुलानी, संध्या कोंडुभैरी, मनीषा मेटकरी, गौरीशंकर बुरकुल, शशिकला बुदगल, महादेव जाधव, सोमनाथजी हुशारे, सावित्रीताई कोंडुभैरी, तरन्नुम दारुवाले, पांडुरंग नाईकवडी, प्रवीण खवतोडे आणि गुलनाज काझी या सगळ्यांना सुद्धा भारी भरकम मतदानाने निवडून द्यायचं.
अगं निवडून द्यायचं, निवडून द्यायचं. आणि बटन कुठलं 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 ग? मधल्या, पुढच्या आणि सगळ्या. आणि घड्याळाला पण विसरू नका, चार जागा घड्याळाच्या आहेत. लक्षात राहील का?
बिनविरोध झालाय आमदार साहेबाचा बंधू बिनविरोध होऊन आपल्याला विजयी सलामी दिली.
चला, एक बिनविरोध सुद्धा कुठे आहे का?
सोमनाथ आवताडे.
हॅलो, सोममालक या.
सोमना, अरे या या बिनविरोध निवडून आलेल्या दादाचं जरा टाळ्यांच्या कडकडामध्ये एकदा अभिनंदन करूया, स्वागत करूया.
हा.
पहिली सलामी आपल्याला या ठिकाणी बिनविरोध नगरसेवकाच्या माध्यमातून मिळाली आहे आणि बाकीच्या सगळ्यांना निवडून आणायची जबाबदारी कोणाची आहे ग? कोणाची? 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 मधल्या ग कोणा? तिने उभ्या आहोत आणि उभ्या राहणार, हे मी यांच्या वतीने तुम्हाला आज सांगते. मी नेहमी सगळ्यांना सांगते, बायका प्रचंड हुशार असतात, बरोबर आहे. जरी समाधान दादा आमदार असला तरी घरची मंत्री कोण आहे? दादाचं घरात काही चालतं का? बरं, आपल्या घरात पण आपल्याशिवाय कुणाचं काही चालतं का? आम्हाला देवाने सहावा तिसरा डोळा दिलाय, तिसरा आहे का नाही ग? आहे का नाही? आम्हाला एक्स्ट्राची अक्कल आहे, तुम्हाला नाहीच आहे. मी सगळ्या आमच्या नेत्यांना सांगते, बघा पांढरे पांढरे बसलेत, यांना म्हणते आमच्या वहिन्यांनी तुमचे कपडे चोळून धुतले नाही तर तुम्हाला कोण राम राम बी करणार नाही. आणि मग आम्हाला शक्ती आहे, काय चांगलं काय वाईट हे जाणून घ्यायची आम्हाला शक्ती आहे. दादा तुम्हाला तेवढंच दिसतं जे समोर आहे, आम्हाला त्याच्या पलीकडचं दिसतं. दिसतं का नाही ग? भविष्याचा वेध घेता येतो, हे परमेश्वराने दिलंय आम्हाला. तुम्हाला तेवढंच ऐकायला येतं जे आम्ही बोलतो, आम्हाला चार घराच्या पलीकडे काय बोलतायत ते पण ऐकायला येतं. ही आमची ताकद आहे. आहे का नाही ग? घरामध्ये जर नवरा कुणाला घेऊन आला आणि जर तो आम्हाला पटला नाही तर आम्ही सांगतो पुढच्या वेळेला यांना घेऊन येऊ नका. ही ताकद परमेश्वराने दिली आहे आणि म्हणून आमच्या घरासाठी, आमच्या संसारासाठी चांगलं काय वाईट काय हे आम्हाला फार चांगलं कळतं. आणि म्हणून दादा जे आमच्यासाठी करतात आम्ही त्यांच्याबरोबर उभ्या राहतो. राहतो का नाही ग? आता तर आम्हाला पन्नास टक्के एस टी सूट पण दिली आहे. जाता का नाही ग माहेरी?
जाता का नाही जात? अगं एसटीने जाता का नाही? मागच्या थंड झाल्या सगळ्या. जाता का नाही जात? जाता का नाही? हो का नाही? मधल्या आणि पुढच्या. आधी आम्ही नवऱ्याच्या मागे लागत, चला हो, मला पण घेऊन, मी पण येते लग्नाला, चला मी येते बाजाराला. नवरा म्हणायचा नको, पैसे लागतात. आता आम्ही नवऱ्याला सांगतो तुम्ही घरात बसा, तुमच्या एका तिकिटात मी जाईल पण आणि येईल पण. एवढी क्रांती आमच्यात झाली आहे. आणि दादा, विषय फक्त अर्ध्या तिकिटाचा नाही, विषय आत्मविश्वास वाढवण्याचा आहे की मी एकटी जाऊ शकते सोलापूरपर्यंत, मी एकटी जाऊ शकते कोल्हापूरपर्यंत. त्याच्यामुळे फक्त अर्ध तिकीट नाही, त्याच्यासोबत आत्मविश्वास सुद्धा आमच्या देवाभाऊने आम्हाला दिलाय. हे आम्ही बहिणी कधीच विसरणार नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, मला तुम्हाला सांगायचंय, फक्त आपणच नाही, आपल्या लेकींच्या मागे सुद्धा त्यांचा देवा मामा घट्टपणे खंबीरपणे उभा आहे. आपल्या पोरी हुशार आहेत, इंजिनियर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, पण सगळ्यासाठी पैसे लागतात, फी भरायला पैसे लागतात. पण देवा मामाने सांगितलंय आता माझ्या सगळ्या भाच्या या इंजिनियर पण होतील, डॉक्टर पण होतील आणि त्यांच्या उच्च शिक्षणाचा खर्च त्यांचा देवा मामा आणि महाराष्ट्राचं सरकार करणार आहे. असा आपला देवा भाऊ जो आपल्यासाठी झटतो त्याच्यासाठी आपण उभं राहायला पाहिजे. मी ज्याचा उल्लेख केला समाधान दादाचा, समाधान नावातच समाधान आहे. आणि त्याच्यामुळे आमदार झाल्यानंतर त्यांनी काय काय कामं केली, सगळ्या गोष्टी त्यांनी तुम्हाला सांगितल्या. त्यामुळे कुणी कितीही सांगितलं, समोरची लोक हात जोडून येतील, आम्हाला मतदान द्या. मला लाडक्या बहिणींना सांगायचे, हे तेच लोक आहेत जे लाडकी बहीण बंद करायला कोर्टात गेले होते, हे लक्षात ठेवा. पुन्हा ज्यांनी आपल्या ज्यांच्या डोक्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना बंद करायची आहे अशांच्या सोबत तुम्ही उभे राहणार का, हे विचारायला आणि हे सांगायला मी आज या ठिकाणी आली आहे. पुन्हा त्यांना मतदान कराल ज्या आपल्या या आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद करायला कोर्टात गेलेली लोक आहेत ही, त्यामुळे त्यांच्यावरती कधी विश्वास ठेवू नका, हे सांगायला मैत्रिणींनो मी आली आहे. मार्गशीर्षचा महिना आहे, व्रत आपण करतो. महालक्ष्मी कशावर बसते का? कशावर? आणि कमळ आहे समृद्धीचं प्रतीक, कमळ आहे समाधानाचं प्रतीक. आणि समाधान आवताडे तुमच्या समोर बसलेला आहे, तुमचा लाडका सख्खा आणि पक्का भाऊ, जो तुमच्या सुखात आणि दुःखात तुमच्या सोबत उभा असतो. कुणी काही सांगेल, आम्हाला मतदान करा आणि समाधान दादा आम्हालाच मतदान करणार आहे. अंजलीताईंनी चांगलं सांगितलं, जर तुम्हालाच मतदान करायचंय तर इलेक्शनच झालं नसतं. आम्हाला कमळावर विश्वास आहे, आम्हाला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे, आम्हाला आमच्या देवा भाऊवर विश्वास आहे, आम्हाला आमच्या समाधान दादावरती विश्वास आहे. हेच मला आजच्या या सभेतनं नक्की सांगायचं. आज सुजाता सारखी सुप्रिया, सुजाता उर्फ सुप्रिया सारखी एक चांगली तेज तर्रार अशी नगराध्यक्ष दिली आहे. नगराध्यक्षाची निवडणूक काय असते? नगराध्यक्ष निवडणूक म्हणजे माझं शहर कसं चांगलं असलं पाहिजे, रस्ते कसे असले पाहिजे, पाणी कसं मिळालं पाहिजे, टॉयलेट कसं झालं पाहिजे, कचऱ्याचं व्यवस्थापन कसं झालं पाहिजे, माझ्या शहरामध्ये चांगल्या योजना कशा आल्या पाहिजे. आणि आपला देवा भाऊ तर विकास पुरुष आहे, लक्षात ठेवा. आणि आतापर्यंत मंगळवेढ्याला आणि समाधान दादाला देवा भाऊने काहीच आणि कधीच कमी पडू दिलं नाही, हे याच्यासाठी मंगळवेढा साक्षीदार आहे. देवा भाऊचा आवडता आमदार आपला समाधान दादा आहे. त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे, निधीची कमतरता पडणार नाही.